नमस्कार, मी प्रतीक्षा, डी एन ए मराठीमध्ये आपलं स्वागत.
खासदार डॉक्टर अमोल कोल्हे हे छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका साकार करणार असलेल्या शिवपुत्र संभाजी या महानाट्याचे नीलेश लंके प्रतिष्ठानच्या वतीनं दिनांक एक ते चार मार्च दरम्यान दररोज सायंकाळी सहा वाजता नगर शहरात आयोजन करण्यात आल्याची माहिती आमदार नीलेश लंके यांनी पत्रकार परिषदेत दिली. हे ऐतिहासिक महानाट्य प्रथमच नगरकरांच्या भेटीला येत असून नागरिकांनी त्याचा लाभ घेण्याचं आवाहनही आमदार नीलेश लंके यांनी केलंय. छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका साकारणाऱ्या खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्यासह ज्येष्ठ कलाकार राजन बाने हे औरंगजेबाची भूमिका निभावणार आहेत. सोबतच स्नेहलता वसईकर, महेश कोकाटे, विश्वजित फडते, अजय तापकिरे, रमेश रोकडे इत्यादी सिने कलावंतांचा सहभाग.
एक मार्च ते चार मार्च दरम्यान आपण शिवपुत्र संभाजी महाराजांचं अमोल संभाजी महाराजांचं महानाट्य नगर शहरामध्ये या ठिकाणी ठेवलेलं आहे. आयोजन करण्यामागं कारण एकच आहे की तुम्ही पाहिलं असेल समाजामध्ये जाती जातीमध्ये त्या ठिकाणी संघर्ष निर्माण झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. छत्रपती शिवरायांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केलं. अठरा पगड जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. छत्रपती संभाजी महाराजांनी सुद्धा त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून अतिशय म्हणजे सर्व जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन काम केलेले. मागच्या एक महिन्यापूर्वी आपण आपल्या जिल्ह्यामध्ये शिवस्वराज्य यात्रेच्या माध्यमातून छत्रपती शिवरायांचे विचार घराघरापर्यंत गेले पाहिजे या भूमिकेतून आपण या मतदारसंघामध्ये यात्रा काढली. आता खऱ्या अर्थाने छत्रपती संभाजी महाराजांचे विचार सुद्धा घराघरापर्यंत गेले पाहिजेत. आपण टी व्ही चॅनलद्वारे छत्रपती संभाजी महाराजांची मालिका पाहिलेली आहे, पण ते प्रत्यक्षरित्या आमच्या नगरवासियांना, आमच्या नगर जिल्ह्यातील वासियांना पाहायला मिळावी ह्या भावनेतून आपण छत्रपती संभाजी महाराजांचं महानाट्य या ठिकाणी ठेवलेलं आहे. त्यामध्ये महानाट्यामध्ये एक शंभर एक सव्वाशे ते दीडशे कलाकार त्या ठिकाणी त्या महानाट्यामध्ये काम करणारे कलाकार आहे आणि एक स्थानिक एक शंभर सव्वाशे कलाकार स्थानिक कलाकारांना सुद्धा त्या ठिकाणी संधी मिळणार आहे. त्या माध्यमातून स्थानिक कलाकारांना सुद्धा वाव मिळणार आहे एका मोठ्या स्टेजवर काम करण्याचे, सेटवर काम करण्याचे. आणि रंगमंच हा पूर्ण त्या ठिकाणी परिसरामध्ये असणार आहे. कारण ज्यावेळेस छत्रपती संभाजी महाराजांची घोडेस्वारी होती ती पब्लिकमधून त्यांची सवारी होणार आहे. लढाया सुद्धा पब्लिकमध्ये होणार आहे. त्याचा सेट पूर्ण एकशे वीस फुटाची त्याची पूर्ण हाईट आहे आणि एकदम महा असं महानाट्य आहे. या ठिकाणी दीडशे फूट त्याची लांबी आहे, एक ऐंशी फूट त्याची रुंदी, असं मोठा महासेट त्या ठिकाणी आहे. आणि अतिशय चांगल्या पद्धतीच्या म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांवर जे महानाट्य महानाट्य ते देशात एक नंबरचं महानाट्य म्हणून त्या महानाट्याला आपण पाहतो. आणि नगर जिल्ह्यामध्ये घेण्यामागं कारण सुद्धा एक की बारा वर्षापूर्वी जाणता राजा नाटक त्या ठिकाणी झालेलं होतं बाबासाहेब पुरंदरेंनी. त्यानंतर आपल्याला बारा वर्षांनी नगरवासियांना ती संधी मिळणार आहे.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, D N A Marathi, Ahmednagar.